नमस्कार कास्तकार बांधवांनो, आता शेती मित्रच्या एका नवीन व्हिडिओतून उदय लाड सर्व कास्तकार बांधवांचे करतो मनापासून खूप खूप स्वागत. आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर आपण सर्वांनी आता व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायलाच हवा. मला वाटते व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओस एकदा लाईक करा व त्याचबरोबर जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की व्हिडिओला एकदा शेअर करा आणि चॅनलला एकदा सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना मिळत राहतो या ठिकाणी सतत. तर बघा कास्तकार बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल की एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनचा बाजारभाव होणार साडेचार हजार पार. सध्याचा हा जो सगळ्यात महत्त्वाचा सवाल आहे, जर या महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचा असेल सविस्तर व अचूक उत्तर, तर याच्यासाठी सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी कशी आहे, सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची मागणी पुरवठ्याची स्थिती ही कशी आहे आणि या सर्वांचा एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या दरावरती कशा पद्धतीनं परिणाम होऊ शकतो व या परिणामामुळे मग एप्रिल महिन्यात काय देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव होऊ शकतो साडेचार हजार पार. चला तर मग या सर्व प्रश्नांची आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर व अचूक उत्तरे. जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची दर पातळी ही सध्या दहा डॉलर प्रति बुशेल्सपासून दहा पॉईंट पंचवीस डॉलर प्रति बुशेल्सच्या दरम्यान आहे. एप्रिल महिन्याचा विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या लॅटिन अमेरिकेतील चार देशातून सोयाबीनची विक्री ही मोठ्या प्रमाणात वाढताना दिसणार आहे. याच्यामुळे आपल्याला एप्रिल महिन्यात आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनच्या दर पातळीत कसल्याही प्रकारची सुधारणा दिसणार नाही.
आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये जर सोयाबीनच्या बाजारभावात कसल्याही प्रकारची सुधारणा दिसली नाही तर याचा अर्थ समजून घ्या की ही एक इंटरनॅशनल कमोडिटी आहे. याच्यामुळे आपल्याला देशातील सोयाबीनच्या दर पातळीत सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात सुधारणा होताना दिसणार नाही. मग खरंच एप्रिल महिन्यात आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव हा साडेचार हजार पार जाताना दिसणार नाही का? या प्रश्नाचं आता अचूक उत्तर या ठिकाणी जाणून घेऊया. जर देशातील सोयाबीनच्या दर पातळीचा सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी विचार केला तर देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची दर पातळी ही अडतीसशे ते एक्केचाळीसशेच्या दरम्यान दिसत आहे. एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी की एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनची विक्री ही प्रचंड घटणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की अमेरिका आणि चीन या दोन देशातील असणाऱ्या टॅरिफ संघर्षामुळे चीनने अमेरिकेतून जे सोयाबीन आयात केलं जातं याच्यावरती पंधरा टक्के आयात शुल्क लावले, म्हणून चीन एप्रिल महिन्यात आपल्याला मोठ्या प्रमाणात भारतातून सोयाबीन, सोयातील सोयाबीन याची आयात करताना दिसणार आहे. जशी जशी चीनची आयात वाढेल तसा तसा सोयाबीनच्या भावाला आधार मिळेल आणि सोयाबीनची दर पातळी ही एप्रिल महिन्यात शंभर टक्के सुधारणार याबद्दल कसल्याही प्रकारचं दुमत असणार नाही. एप्रिल महिन्यात देशांतर्गत बाजारामध्ये सध्याच्या कंडिशनला जी सोयाबीनची भाव पातळी ही अडतीसशे ते एक्केचाळीस दरम्यान आहे, ही सोयाबीनची भा भाव पातळी आपल्याला एप्रिल महिन्यात चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान दिसणार आहे असं आहे जाणकारांचं मत. मग अशा परिस्थितीमध्ये एप्रिल महिन्यात सोयाबीनच्या भावात दोन तीनशेची सुधारणा येणार. एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव चार हजार ते चार हजार तीनशेच्या दरम्यान राहणार, पण एप्रिल महिन्यात सोयाबीनचा भाव हा साडेचार हजार पार जाण्याची शक्यता मात्र दिसत नाही असं जाणकारांचं मत आहे. मग विक्रीचा विचार करत असाल तर भविष्य अत्यंत उज्ज्वल नसल्यामुळे या तेजीत आपण सोयाबीनची विक्री करणं फार फायद्याचं ठरू शकते. यामुळे जसा चार हजार दोनशे तीनशेचा भाव आपणास मिळेल इथं सोयाबीनची विक्री करा व ओरिजिनल पावती घेऊन ठेवा, म्हणजे भविष्यात भावांतर योजनेचा आपल्याला फायदा मिळू शकेल. भविष्यात देशातील बाजारात सोयाबीनची दर पातळी ही कशी राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओ मी आपला मित्र उदय आपल्या सर्वांना आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्रांनो मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.